शाम लबों पर है तेरा नाम. मेरे भाषण शुरू करने से पहले आप लोगों को मेरा सादर प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, माझ्या आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणीपासून हुशार व धाडसी होते. त्यांनी त्यांचे बालपण त्यांच्या आई राजमाता जिजाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली घालवले. राजमाता जिजाऊ या धार्मिक स्वभावाच्या असून गुणी स्वभावाच्या व व्यवहाराने वीर माता होत्या. म्हणूनच त्यांनी बाळ शिवबांना चांगले वाढवले. शिवबांना रामायण, महाभारत तसेच इतर भारतीय वीरांच्या तेजस्वी कथा ऐकवत असत व तशी शिकवण दिली. 350 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र भूमीला एक कर्तृत्ववान वीर पुत्र मिळाला. आपल्या स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने मुठभर मावळ्याच्या साथीने आपल्या महाराष्ट्र भूमीवर भगवा फडकवला. सर्वात आदर्श राजा ओळखतात ते म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज. याचे कारण आहे की स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम, निष्कलंक चारित्र्य, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये. त्यांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यांनी मावळ्याच्या साथीने औरंगजेब, अफजल खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. त्यांनी सिंहगड, कोंढाणा असे बळकट किल्ले मिळवले. इंग्रजांनी भारतावर 150 वर्ष राज्य केले, परंतु जाता जाता इंग्रज गव्हर्नर बोलतात की हे छत्रपती शिवाजी महाराज आणखी 10 वर्ष जगले असते तर या इंग्रजांना हिंदुस्थानचा चेहरा बघायला भेटला नसता. असे होते आमचे रयतेचे राजा छत्रपती शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि लोककल्याणकारी राजे होते. ते मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. आजही त्यांचे कार्य, विचार, पराक्रम आपल्याला प्रेरणादायी आहे. त्यांच्या जीवनातील असाच एक प्रसंग. एकदा औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान छत्रपती शिवाजी महाराजांच्या बंदोबस्तासाठी दख्खन प्रांतात आला. त्याने सोबत सैन्य, फौजफाटा, प्रचंड मोठा लवाजमा घेतला आणि पुण्यातील लाल महालात मुक्काम केला. तेव्हा शिवाजी महाराजांनी रात्री अतिशय चतुराईने रात्री खानावर हल्ला केला.
त्यावेळी खान खिडकी बाहेर पळून जाण्यात यशस्वी ठरला, पण खानाची तीन बोटे तुटली. प्राणावर आलेलं संकट बोटावर निभवलं असं म्हणत खान पळून गेला, पळून गेला. ह्या प्रसंगामुळे मुघल साम्राज्याची नाचक्की झाली. हे छत्रपती शिवाजी महाराज शूर आणि पराक्रमी राजे होते. याच्यावरून आपल्याला अशी शिकवण मिळते की कितीही मोठे संकट आले तरी त्याचा न घाबरता सामना करावा. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, हिंदवी स्वराज्याचे जनक ते फक्त माझे छत्रपती शिवाजी महाराज. आणि 3 एप्रिल 1680 रोजी माझ्या छत्रपती शिवरायांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटी एवढेच म्हणेल की आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. अशा या महान शिवरायांना माझे कोटी कोटी प्रणाम. तसेच मला इथे बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपली आभारी असून आभार मानते आणि माझं भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, जय शिवाजी.